नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता आता वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. फायनली खात्यामध्ये पैसे येण्यास आता सुरुवात झालेली आहे. तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये कधी पैसे येणार आहे, तिथे काय स्थिती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे तो म्हणजेच खेड. खेड विभागामध्ये आजपासून वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली असून येथील लाभार्थ्यांना आता यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. ठीक आहे. आणि आता या विभागामध्ये सर्व लाभार्थ्यांना, संजय गांधीच्या सर्व लाभार्थ्यांना पुढील 2 ते 3 दिवसामध्ये खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांकडून जे आहे तर ते कौतुक केलं जात आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे वाई तालुका. यामध्ये खास करून श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते थकीत अनुदान ज्यांचं आहे, थकीत म्हणजेच 1000 रुपये ज्यांचं अनुदान आहे त्याची प्रक्रिया सुरू झाली असून जे आहे तर ते आता लवकरच वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती उद्यापासून सुरू करण्यात येणार आहे. वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू करण्यात येणार आहे आणि ज्यांचं थकीत अनुदान आहे तर त्यांना देखील आता त्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता ही थकीत रक्कम पुढील 4 दिवसात वाई या तालुक्यामध्ये येणार आहे आणि याची जी तयारी आहे तर ती जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर तर पूर्ण झालेली आहे, परंतु तालुक्यावरून जिल्हा स्तरावर ही माहिती पाठवण्यात आलेली आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे नांदगाव. यामध्ये पुढील 2 दिवसात म्हणजे उद्या आणि परवा ही प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झाली आहे, म्हणजेच सुरू होणार आहे. आता झाली आहे आपण कसं म्हणणार, तर 2 ते 3 दिवसात म्हणजेच पुढ्या क्षमा असावी, पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया सुरू होणार आहे आणि जवळजवळ सर्व लाभार्थ्यांची यादी जी आहे तर ती DBT पोर्टलला अपलोड झालेली आहे आणि आता अनुदान वितरणाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. कुठे? नांदगाव या तालुक्यामध्ये. ठीक आहे. पुढील तालुका आहे रिसोड तालुका. यामध्ये सर्व संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना जे आहे तर ते आजपासूनच पैसे वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून पुढील 48 तासामध्ये जे आहे तर ते लाभ मिळणार आहे. ठीक आहे. आता यांची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि जे आहे तर ते बँक खात्याची जी पडताळणी आहे ते देखील आता पूर्ण झालेली आहे. म्हणजे या तालुक्यामध्ये सर्व डिटेल्स ओके आहे आणि पैसे वितरणाची प्रक्रिया देखील आजपासून सुरू झालेली आहे. ठीक आहे. पुढील 48 तासामध्ये सर्वांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होईल. ठीक आहे.
पुढील तालुका आहे देसाईगंज. या देसाईगंज विभागामध्ये खास करून दिव्यांग बांधवांना दिलासा मिळताना दिसतोय. इथे दिव्यांग पेन्शनचे वितरण सुरू झालेले असून पुढील 3 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती इतर अनुदान जे आहे तर ते वितरित केले जाणार आहे. म्हणून पुढचे 3 दिवस तुम्हाला वाट बघायची आहे. ठीक आहे. पुढील विभाग आहे पारनेर. पारनेर या विभागाची प्रक्रिया खास करून जे विधवा महिला आहेत यांचे अनुदान उद्यापासून यांची प्रक्रिया सुरू होत असून पुढील 4 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. सुरुवातीला विधवा महिलांना अनुदान मिळेल आणि इतर सर्वांनाच पुढील 4 दिवसामध्ये लाभ मिळणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर जे नवीन अर्ज केलेला आहे ज्यांनी त्यांना देखील आता अनुदान मिळणार आहे. ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे अशा नवीन अर्जांना देखील आता प्राधान्य इथे पारनेर या विभागामध्ये दिले जात आहे. ठीक आहे. पुढील जो विभाग आहे तो जळकोट. जळकोट विभागामध्ये सर्व त्रुटी ज्या आहेत तर त्या दूर करण्यात आल्या असून पुढील 4 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाणार आहे. म्हणजे इथे देखील सर्व लाभार्थ्यांचे जे आहे तर ते डिटेल्स ओके आहे आणि वितरणाची जी प्रक्रिया आहे तर ती मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे. म्हणजे फास्ट यांचं काम आहे जळकोट या विभागामध्ये. ठीक आहे. पुढील विभाग आहे आंबेगाव. या आंबेगाव विभागामध्ये आजपासूनच लाभार्थ्यांच्या वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून पुढील 2 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. आणि आता लवकरात लवकर लाभार्थ्यांनी आपले बँक खाते तपासावे आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अनुदान आलेले आहे की नाही. ठीक आहे. आजपासूनच प्रक्रिया सुरू झाली आहे. पुढील 2 दिवसात सर्व लाभार्थ्यांना अनुदान येऊन जाईल. ठीक आहे. पुढील विभाग आहे शिरूर. शिरूर या विभागामध्ये आजपासूनच वृद्धापकाळ पेन्शन जे आहे म्हणजेच श्रावणबाळ तर यांना अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली असून पुढील 2 ते 3 दिवसात सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते तुम्हाला दिसेल. म्हणजे सर्व लाभार्थ्यांना पुढील 2 ते 3 दिवसात अनुदान येऊन जाईल. ठीक आहे. त्याचबरोबर राहिलेले थकीत अनुदान देखील या विभागामध्ये या वेळेस मिळणार आहे अशी माहिती शिरूर विभागाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. पुढील विभाग आहे धारूर. धारूर या विभागामध्ये सर्व जे आहे आधार लिंकिंग आणि बँक पडताळणीचे जे काम आहे तर ते पूर्ण झालेले असून वितरणाची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे आणि पुढील 4 दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते आता जमा होईल. एक एक करून सर्व लाभार्थ्यांना 4 दिवसात अनुदान मिळून जाईल. ठीक आहे.
पुढील तालुका आहे सिल्लोड. सिल्लोड या विभागामध्ये संजय गांधी निराधार योजना तसेच इतर सर्व निराधार योजनांची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. आज इथे प्रक्रिया सुरू झालेली नाही, उद्यापासून प्रक्रिया सुरू होत असून पुढील 4 दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाईल. तसेच जे अपात्र लाभार्थी आहेत तर त्यांना देखील आता इथे वगळण्यात आलेलं आहे, म्हणजे काही लोकांची संख्या इथे कमी झालेली आहे, जे अपात्र आहेत त्यांना अनुदान मिळणार नाही. ठीक आहे. पुढील विभाग आहे नेवासा. नेवासा या तालुक्याची माहिती पुढे येते आहे. तर बघा, इथे पुढील 3 दिवसामध्ये अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होत असून आजपासून याची प्रक्रिया जी आहे तर ती पूर्ण आजपासून याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि 3 दिवसात अनुदान येईल. तसेच DBT पोर्टलवर लाभार्थ्यांची जी यादी आहे तर ती अपडेट होत आहे, म्हणजे अद्यापही पूर्ण अपडेट झालेली नाही, आता अपडेट होत आहे ही यादी नेवासा या विभागामध्ये. ठीक आहे. पुढील विभाग आहे तुळजापूर. तर येथे देखील अनुदानाची प्रक्रिया सुरू झाली असून पुढील 2 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे आणि या कारणामुळे लाभार्थ्यांची जी अडचण आहे तर ती दूर होणार आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे बारामती. पुणे विभागातील बारामती या तालुक्याला दिव्यांग पेन्शन वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली असून पुढील 2 ते 3 दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाणार आहे. सुरुवातीला दिव्यांगांना अनुदान मिळेल आणि नंतर इतरांना अनुदान मिळेल. त्याचबरोबर इथे दिव्यांगांना थकीत अनुदान सर्वांना मिळेल का, तर मिळू शकेल याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पूर्णपणे माहिती उपलब्ध झालेली नाही. तर जे बारामती या विभागातून आहे त्यांच्यासाठी तुम्हाला थकीत अनुदान मिळेल की नाही याची कन्फर्म माहिती अद्याप आलेली नाही. ठीक आहे. पुढील विभाग आहे अकोले. तर बघा, अकोले या विभागामध्ये खास करून वृद्धापकाळ पेन्शन म्हणजे श्रावणबाळाचं जे पेन्शन योजना आहे तर त्यांचे पैसे वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली असून पुढील 4 दिवसामध्ये हे पैसे जे आहे तर ते तुमच्या खात्यात येईल. लवकरच निधी जो आहे तर तो बँकेमध्ये पोहोचेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अकोलेमधून आपण असाल तर नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, पुढील तालुका आहे अर्जुनी मोरगाव. अर्जुनी मोरगाव या तालुक्याची फायनली माहिती मिळालेली आहे. सर्व खात्यांची चौकशी जी आहे तर ती झालेली आहे. विशेष करून बँक ऑफ इंडिया या ज्यांचं खातं आहे त्यांची चौकशी झालेली असून पुढील 3 दिवसामध्ये सर्व निराधार योजनांचे पैसे यांच्या खात्यावरती आता वितरित केले जाणार आहे अर्जुनी मोरगाव या विभागामध्ये. ठीक आहे. पुढील विभाग आहे सोलापूर, म्हणजेच सोलापूरच्या आसपास असणारी छोटी छोटी गावं व सोलापूर शहर यांना देखील पुढील 2 ते 3 दिवसामध्ये वितरण जे आहे तर ते आता खात्यावरती तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर याची प्रक्रिया जी आहे तर ती आजपासूनच सुरू झालेली आहे, परंतु सोमवारपर्यंत तुम्हाला सायंकाळपर्यंत अनुदान जे आहे तर ते येणार आहे. लाभार्थ्यांनी आपले खाते जे आहे तर ते तपासणे गरजेचे आहे. ठीक आहे. पुढील विभाग आहे वरुज.
क्षमा असा वडूज असं त्याचं नाव आहे. तर यांची जी प्रक्रिया आहे तर ती उद्यापासून वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि पुढील 4 दिवसामध्ये उद्यापासून पुढचे 4 दिवस लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर यादीमध्ये ज्या काही त्रुटी होत्या, छोट्या मोठ्या ज्या चुका होत्या तर त्या वडूज या विभागाकडून दुरुस्त करण्यात आलेल्या आहे. ठीक आहे. पुढील विभाग आहे पाथर्डी. पाथर्डी या विभागामध्ये आधार लिंकिंगचे जे काम आहे तर ते पूर्ण झालेले असून प्रक्रिया देखील आजपासून वितरणाची सुरू झालेली आहे. श्रावणबाळ आणि इतर योजनांच्या वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुढील 2 दिवसामध्ये सर्वांच्या खात्यामध्ये अनुदान येऊन जाईल. ठीक आहे. पुढील विभाग आहे अंबरनाथ. ठाणे विभागातील अंबरनाथ येथे देखील वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून मोठ्या प्रमाणावर जे काही अपात्र अर्ज जे आहे तर ते वगळण्यात आलेले आहे आणि दिव्यांगांना खास करून 4 दिवसामध्ये अनुदान मिळून जाईल आणि इतर लाभार्थ्यांना देखील मिळणार आहे. याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. ठीक आहे. पुढील विभाग आहे गंगाखेड. तर बघा, गंगाखेड या तालुक्यामध्ये वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू झाली असून पुढील 2 ते 3 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरण जे आहे तर ते होणार आहे. त्याचबरोबर थकीत अनुदान, ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे थकीत अनुदान राहिलेले आहे अशा लाभार्थ्यांना देखील आता इथे अनुदान मिळणार आहे. ठीक आहे. पुढील विभाग आहे साक्री. तर बघा, साक्री या विभागामध्ये बँक खात्याची पडताळणी जी आहे तर ती यशस्वी झालेली आहे. तसेच वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून पुढील 2 ते 3 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाणार आहे साक्री या विभागामध्ये. पुढील विभाग आहे किनवट. किनवट नांदेड विभागातील किनवट असा विभाग येथे उद्यापासून वितरणाची प्रक्रिया सुरू होत असून पुढील 4 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान वितरित केले जाणार आहे आणि जे नवीन लाभार्थी आहेत त्यांची देखील यादी आता मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजे जे नवीन श्रोते आहेत, नवीन लाभार्थी आहेत तर त्यांना देखील अनुदान किनवट या विभागामध्ये मिळणार आहे. ठीक आहे. पुढील विभाग आहे शहापूर. शहापूर या विभागामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून लाभार्थ्यांनी आपले eKYC तपासणं गरजेचं आहे. म्हणजे काही लाभार्थ्यांची eKYC बाकी आहे तर त्यांनी एकदा तपासून घ्या. तसेच पुढील 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती अनुदान येऊन जाईल. ठीक आहे. पुढील तालुका आहे मण तालुका. मण तालुक्यामधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तर त्यांचे देखील आता लवकरच अनुदान त्यांच्या खात्यावरती येणार आहे. खास करून विधवा महिलांना जे आहे तर ते 4 दिवसाच्या आत अनुदान येऊन जाईल. ठीक आहे. तर बघा, अशा प्रकारे एवढ्या तालुक्यांची माहिती आज आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला जे आहे तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढे देखील काही तालुके आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.